पालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी Gadchiroli जिल्ह्याच्या आरमोरी तालुक्यामधील रानटी हत्तीमुळे मारले गेलेल्या गुराखीच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली आहे. शासकीय मदतीचा टप्पा म्हणून त्यांना पंचवीस लाखांपैकी दहा लाख रुपयांचा धनादेश सुद्धा दिला गेला. तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दूरध्वनीद्वारे नागरिकांशी चर्चा करून रानटी हत्तींचा तातडीने बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना करू आणि याकरता मनुष्यबळ लागत असेल तर ते सुद्धा उपलब्ध करू असं सांगितलंय. मात्र त्यावर मदत नको भरपाई पाहिजे अशी bacchukadu यांनी Pudhari Newsशी बोलताना प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं.
हत्तीच्या हैदोसाच्या संदर्भात सांगितलेलं आहे. मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतो. आपण त्याचा नीट बंदोबस्त करू आणि कुठल्याही.
मागील काही वर्षापासून वाघाचा प्रश्न आहे, बिबटचा प्रश्न आहे, मनुष्य वन्यजीव संघर्ष आहे, परंतु गडचिरोलीमध्ये हत्तीचा प्रश्न फार गंभीर होत चाललेला आहे. आणि त्यामुळे जसं आम्ही आमच्या भागामध्ये पूर्व विदर्भाच्या जे पेच आणि इकडं नागपूर आणि काही भागामध्ये जे वाघाचा प्रश्न होता त्यासाठी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करत होतो आणि तेच टेक्नॉलॉजी करून आता या भागाच्या शेतकऱ्यांना त्या ज्या ज्या पद्धतीचं त्याच्यावर उपाययोजना त्या करण्याच्या दृष्टीने आता करार आणि प्रक्रिया सुरू आहे आणि भविष्यामध्ये हत्तीचं जो आव्हान आलेलं आहे त्याच्यावर योग्य ते उपाययोजना या ठिकाणी करण्यात येईल.
आदिवासी बहुल असलेल्या Gadchiroli जिल्ह्यातील मुख्य उत्पादनाचे साधन हे भाताची शेती आहे. परंतु मागील काही दिवसांपासून रानटी हत्तींनी अक्षरशः या शेतीची प्रचंड नासधूस केलेली आहे. आज आपल्यासोबत प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. बच्चूभाऊ, मागील काही दिवसांपासून रानटी हत्तींनी अक्षरशः हैदोस घातलेला आहे. एकवीस वरून त्यांची संख्या आता बत्तीस वर झालेली आहे. शेतकरी जे आहेत आता मेडकोडीस आलेला आहे. यावर आपण काय सांगाल?
रानटी हत्ती आला, त्यांना नुकसान केलं, हा भाग वेगळा जरी असला तरी सरकारनं त्याच्यावर काय केलं, इथले लोकप्रतिनिधी काय करतं, इथले मुख्यमंत्री पालकमंत्री आहे त्यांचं काय उत्तर आहे, त्यांनी काय प्रशासनाला आदेश दिले आणि आम्हाला मदत नको भरपाई पाहिजे, ते भरपाई द्यायची नाही आणि मदतीसाठी तुम्ही धुऱ्यावर जायचं सोडा, ऑनलाईन पण माहिती घेतली नाही. एखाद्या मुख्यमंत्री असता आणि एवढं डिजिटल युग असताना डायरेक्ट तुम्ही ऑन कॅमेरा ते नुकसान पाहता आलं असतं ना, त्याची उग्रता पाहता आली असती. पण हे सुद्धा सभ्यता आता आमच्या मुख्यमंत्र्याकडे राहिली की न राहिली असा प्रश्न निर्माण होतोय.
आज सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांचा गडचिरोली दौरा आहे आणि रानटी हत्तींनी केलेल्या नुकसानीची ते पाहणी करणार आहेत. परंतु शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की त्या रानटी हत्तींच्या तातडीने बंदोबस्त करण्यात यावा, परंतु या यामध्ये आता सरकार कुठंतरी अपयशी होत असल्याचे दिसून येत आहे. यावर काय?
दोन गोष्टी आहे ना, एकतर बंदोबस्त करा, नाहीतर मग जेवढं नुकसान झालं त्याच्या दुप्पट आम्हाला मदत द्या.
Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.